मंगळवार दिनांक चार march रोजी सायंकाळी चार वाजता yawal येथील तालुका कृषी अधिकारी कार्यालयात महाराष्ट्र नवनिर्माण शेतकरी सेनेच्या वतीने निवेदन देण्यात आले व केळीच्या बुकिंग केलेल्या रोपांची वेळेवर उपलब्धता करून मिळावी अशी त्यांनी मागणी केली आहे. अनेक शेतकऱ्यांनी विविध कंपनीकडे केळी रोपं बुक केलेली आहे, मात्र ते वेळेवर न मिळता शेतकऱ्यांची पिळवणूक होत आहे अशी तक्रार त्यांनी निवेदनातून केली आहे. महाराष्ट्र नवनिर्माण शेतकरी सेना यांच्या वतीने yawal येथील तालुका कृषी अधिकारी कार्यालयात मंगळवारी तालुका कृषी अधिकारी भरत वारे यांच्याकडे निवेदन देण्यात आले. यात त्यांनी म्हटले आहे की सध्या शेतकरी वर्ग केळी पिकाची लागवडसाठी तयारी करून बसला आहे. अनेक शेतकऱ्यांनी विविध कंपनीकडे केळी रोपं बुक केली आहे, मात्र बुकिंग केलेली केळीची रोपे वेळेवर मिळत नाहीये. एजन्सी आणि कंपनीकडून शेतकऱ्यांची पिळवणूक केली जात आहे. त्याचप्रमाणे शेतकऱ्यांना व्यवस्थित बुकिंगच्या पावत्या देखील दिल्या जात नाहीये आणि आर्थिक त्रास त्यांना सहन करावा लागत आहे. तेव्हा कृषी विभागाने याकडे जातीने लक्ष देऊन शेतकऱ्यांना केळीची रोपे वेळेवर मिळावी यासाठी पुढाकार घ्यावा अशी मागणी करण्यात आली आहे. सदर निवेदन देतेप्रसंगी मनसे शेतकरी सेना जिल्हा सचिव अमोल पाटील, मनसे विद्यार्थी सेना जिल्हाध्यक्ष कल्पेश राजेंद्र pawar, योगेश कोळी, निखिल पाटील, महाराष्ट्र सैनिक आणि शेतकरी या प्रसंगी उपस्थित होते.
बुकिंग पावती देत नाही ते आपल्याला.
बुकिंग पावती देत नाही.
माझा असा प्रकार होतो.
म्हणजे काय होतं, आपण समजा जून महिन्यात बुकिंग केली तर ते काय करतात डायरेक्ट आपण तीन महिन्यात समजा तर
हां हां
मी माझं वैयक्तिक सांगतो, माझं वैयक्तिक सांगतो मी मी पण
march एप्रिलमध्ये आपल्याला येतात.
हां.
शेतकरी आहे.
अच्छा अच्छा.
मग आम्ही एक एक सप्टेंबरची केलेली होती बुकिंग.
हां हां.
आम्हाला पंधरा ऑक्टोबरला रोप मिळालं होतं.
ओके. हां हां.
म्हणजे हा प्रकार चालू आहे.
ठीक आहे. ह्या ह्या प्रती तुम्ही दिल्या का त्यांना? तुम्हाला देताना नाही का?
नाही नाही, हे तुमच्या थ्रू तुमच्या थ्रू द्यायला लागेल ना.
देणार आहे का? नाही, तुम्ही देणार आहे का? आमच्या थ्रू पाठवायचं?
नाही, तुमच्या थ्रू द्यायचं आहे.
आम्ही आता काय जिल्हाधिकारी आणि जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी त्यांना पाठवतो आम्ही.
पाठवा तहसीलदार साहेबांकडे आम्ही जाणार आहोत तिथं, पण ते मॅडमांच्या आज ते सुनावणी चालू आहे ना, त्याच्यामुळे आम्ही तिथं गेलो नाही.
त्याच्यामुळे हां. अच्छा अच्छा. तहसीलदार मॅडमना पण एक देऊन टाका मग. ते त्यांच्या स्तरावरून जिल्हाधिकाऱ्यांना पाठवतील आणि आमच्या जिल्हा अधीक्षक कृषी अधिकाऱ्यांना पाठवतो.
हो, ते देऊन देणार हो, चालेल चालेल, काय हरकत नाही.
चालेल. ओके.
धन्यवाद.